पुरुष बायकोला घाबरतात असे म्हटले जाते, पण हा विषय फक्त मनुष्यालाच लागू होतो असं नाही, तर तो जनावरात देखील लागू पडतो. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला सगळंच कळेल. हा व्हिडिओ सिंह आणि सिंहिणीचा आहे. त्यातील सिंहाची अवस्था पाहून तुम्हालाही हसू येईल. हा व्हिडिओ एका जंगलातील आहे. एक सिंह उभा असतो. सिंहीण शेजारी आरामात बसलेली दिसते. अचानक सिंहाचा लहानसा छावा सिंहासमोर हट्ट करताना दिसतो. त्याचा खोडसाळपणा सुरू असतानाच सिंह त्याच्यावर गुरगुरतो आणि त्याला हळूच एक फटका मारतो. हे पाहून सिंहीण चिडते आणि सिंहाला जोरात फटका मारते. त्यानंतर सिंह गप्पपणे मान खाली करतो. हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वेगाने व्हायरल होत असून त्याला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. हा व्हिडिओ जंगलात शूट करण्यात आल्याचे म्हटले जात आहे. काहींच्या म्हणण्यानुसार हा AI व्हिडिओही असू शकतो, पण या व्हिडिओमधील सिंहाची अवस्था पाहून सारेच हसताना दिसत आहे.